सगळ्यांना कसे बरे का? आज करायचे ते पालकचं भजी आणि सुकट करणार आहे. म्हणजे मी करणार आहे, मम्मी नाही करणार आज, हाय का नाही?
खावा, पोट भरून खावा.
म्हणूनच म्हणलं आज मी करणार आहे, आज कोण नाही करायचं. भाकरी केल्या
म्हणून मी आपण असं वाकून बघितलं, नेमकं काय सांगायला लागली बघितलं मी आपण.
नाही तर मी करणार आहे आज सगळं.
होय.
भाकरी करून घेतली, तिला म्हणलं होतं करू नको, तर तिने केल्या, केलं तर केलं.
होय, तर चला दाखवा इकडं आमच्याकडे आता.
हां मी दाखवत, मी करते, तू दाखव.
हम्म, नाही बा, पीठ भिजवून ठेवते, दाखवा इकडे चल.
बरं बरं. तर बेसन घ्यायचं, चाळून घ्यायचं बेसन.
इथं एक अं, पावशेर बेसन घेतलं मी. आता ह्याच्यात एक चमचा मीठ टाकून घेऊया आपण. थोडंसं जिरं घे टाकूया. जिरं पण असं हातावर चुरून घ्यायचं. आपल्या करायचं ते पालकचं भजी, तर ह्याच्यात मी जिरं पण टाकून घेतलेत.
हम्म. ओवा
ओवा आहे, ओव्यानं भजी चांगले होते. आता ओवा पण असा चुरून घ्यायचा, ओवा पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात.
हम्म.
आता आपल्याला काय तिखट करायला नाही तर भजी. हळद टाकून घेतली या. आणि इथं पालक धुवून ठेवला इथं, मग मिक्स करून घेऊया आपण ह्याच्यात.
घेतलाय. हम्म.
असं मिक्स करून घेऊया. काय ग्लास घे रे, ते टाकूया का?
काय टाकूया आता? हम्म. काय राहील आता?
हं? थोडासा सोडा टाकते की,
टाका.
सोडा टाकते, लई नाही टाकायचं आपल्याला, थोडासा टाकायचा आहे.
हां,
आता हे पीठ आपण कालवून घेऊ चांगलं, कारण पालकचं भजी चांगलं लागतं ते केल्यावर. तुला आवडतं नाही का पालकचं भजी?
असं मस्त असं त्याला काय करायचं, भिजून घ्यायचं.
हम्म.
भिजून का हलवून?
आता हे पीठ भिजवून घेतलंय आपण, बाजूला ठेवून घेऊया.
हां.
तर आपल्याला करायचे सुकटचं कांदा टाकून मोकळी भाजी मोकळं कालवून करायचंय. तर इथं बघा तनुजानं एवढा ताट भरून कांदा चिरून घेतलाय.
हम्म.
इथं सुकट आणि थोडंसं बोंबील होतं ते पण कट करून घेतलंय त्याच्यात मी.
हम्म.
तर चला आता आपल्याला बाहेर करायला घ्यायचं हे सगळं.
बाहेर करायचे काय?
हा, चुलीवर करायचंय बाहेर.
अरे देवा.
चला
तर आपण सुकट आता भाजून घेऊया.
हे भाजून घे, चांगलं भाजून घेतलं ना म्हणजे चांगलं होतं. तर आता खरपूस आपण हे भाजून घेऊया.
हम्म. भाजली काय की सुकट?
भाजली आता वास सुटला की
सुकट बोंबील मला आलीच नाही आणखीन. आपण भाजून घेतलेलं आहे. आता कढई ठेवून घ्यायची आणि त्यात तेल वाटायचं. तेल सुद्धा आळून जातंय आमच्यातलं थंडीचं, माहिती आहे का?
सगळ्याच्यातच आळतं, आपल्यातच आळतं,
असली थंडी तर आहे घरात, काय घरात नाही, सगळीकडेच आहे थंडी.
सगळीकडेच आहे ना, आपल्याकडेच आहे रे.
आता वाढली असेल थंडी. हा,
हा,
म्हणजे बर्फाळ प्रदेश राहते त्यांचं काय कसं होत असेल देवा.
ते त्यांना तुला माहिती आहे का?
म्हणून म्हणलं देवा कसं व्हायचं त्यांचं तर.
त्यांनीच काढू शकतो, त्यांनीच काढू शकते दिवस तिकडे.
काय आहे ना, जायचं का आपण तिकडे मग?
जाय तुला जायचं असेल तर.
म्हणूनच म्हणलं चला आपण दोघी जाऊ.
अजून कुठे असता गरीचा वार्ता.
मला नाही माहिती.
तर तेल भाजल्या त्यात कांदा टाकून घ्यायचा आणि आणि लालसर होऊस तर त्याला भाजत बसायचं.
गरम झालंय, आपण एक कांदा टाकून घेऊया ह्याच्यात. लाल तर कांदा भाजून घ्यायचा. केलाय करपला नाही काय नाही, उगा कालवा करू नको तू, माझ्या माझ्या पद्धतीने मी करते. तर कांदा भाजून झालाय, आपल्याला याच्यात तिखट मीठ टाकत सगळं घ्यायचंय. जा मसाल्याची पुडी आणजा घरात ना जाऊन, तर बसून भाजी करू नको, कालवण करणार होती की. हा थोडीशी आपण हळद टाकून घेऊ ह्याच्यात, थोडासा सुहाना मसाला टाकून घेऊ,
ओके.
एक चमचा तिखट टाकून घेऊ आपण.
ए तिखट नको टाकू ग बाया मम्मा.
एक चमचा तिखट टाकलंय आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं.
मीठ आपलं.
चुलीत गेलं का आपण अर्धा चमचा मी तिखट मीठ टाकून घेतलंय. आणि बाजूला साईडला ठेवून घेऊया आपण.
हा आपण घेऊया.
आणि ही सुकट जी भाजलेली आहे ना त्याच्यात टाकून घेऊया.
हा
कुणा कुणाला आवडते सुकटची भाजी खायला, कालवण भाजी काय म्हणायची, आमच्या इकडे तर कालवण म्हणजे बघा, भाजी मला म्हणायची मला लय अवघड वाटते.
मी आहे की. सुकटाचं कालवण, सुकटाचं कालवण म्हणते ती सुकटाचं.
हा सुकटाचं कालवण म्हणते ती.
तिकडची गावंढळ भाषा आपल्या भागातली.
हा आम्हाला तीच परवडते, मला भाजी म्हणायची लय अवघड होते. मग सुकट पण करते ती.
भाजी मेथीची भाजी म्हणायची.
आणि बोंबील, आता बोंबीलचं काय तुम्हाला दाखवलं नाही, थोडीसं बोंबील होते त्यामुळे मी बोंबीला ते चिरून टाकले.
हम्म.
आपण बोंबलाचा पण रस्सा करून दाखवतो मी तुम्हाला.
हा
एक नंबर होतो बघा, नवऱ्याला लय आवडते माझ्या बघा, असलं असलं की दुसरं काय लागत नाही अजिबात.
हा मला पण. हा
तर हे टाकून घेऊया आपण याच्यात.
मस्त असं हलवून घ्यायचं आणि ताट घेऊन इथंच बसायचं जेवायला, आता घरात जायचंच नाही.
हम्म ते पण टाकून घेऊ आपण. हलवून झालंय बघा आता ह्याला एक दहा मिनिटं आपण ह्याला असंच वापरून घेऊया.
हा
आमच्या कुणा कुणाला आवडतंय कुणा कुणाला आवडत नाही पण
हा अरे झाक पटकीर ना का व्हायचं ते आता.
झाकते मी सगळं चांगलं मिक्स करून घेतलंय.
हा
तर आता आपण ताटास पालथं झाकून घेऊया ह्याच्यात.
हम्म. तर आता आपण घेऊया पालकचं भजी करून, आहे का नाही?
हा
सुकट झालेलं इकडे आणखी दाखवू आपण.
हे काय झालंय काय,
बघू बघू. हा वा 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 एक नंबर.
तर आता तेल गरम करायला ठेवलंय, आपण आता भजी करून घेऊया.
हां तर तेल झालंय गरम गरम.
आता सोडून घेऊया भजी आपण ह्याच्यात.
हम्म. छोटं छोटं सोडायचं.
छोटं सोडा घेते मी,
हां आपण एकदा खेकडा भजी करू हा परत, आहे का नाही?
खेकडा होय, खेकड्या भाज्याला लय लागतो कांदा माहिती का?
हां खेकडा तीच कुठं लागतो तेव्हा जास्त लागत त्याला.
मग खेकड्या भाज्याला नुसता कांदाच असतो या.
बेसन पण असतं की.
कांदा आधीच तर मरणाचं महाग आहे.
आपण कांदा स्वस्त झाल्यावर करू.
कांदा स्वस्त झाले करूया.
<laughs> कांदा कवा स्वस्त होते आता काय माहिती. ऐंशी रुपये का चाळीस किलो आहे.
अजून कांदा यायचं या.
ऐंशी रुपयाला अर्धा किलो बी नसेल आता, असली पंचायत झाली. कवा भाजायचं त्याची वाट बघतच माणसं मग त्याची हेऊन जायचं तोंडाची लाळ.
तवर वास घ्या, वास घ्या
म्हणून म्हणलं तोच तर तोंडाची लाळ सुकून जायची आलेली पण.
म्हणून म्हणलं तवर वास घ्या.
हां हा हा भाजलं भजी भाजलं. काढा मग आता भजी.
काय थांब की भाजू दे की कचच काढते का? तुला पण काय दम नाही का ना?
त्या मांजराला दम निघा ना ग, म्हणून म्हणलं काढ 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 पटकीर ना.
मांजराला लय भजी आवडते ते.
हा मांजर पण माझ्यासारखं चावण्याचं आहे
बरं तुला तोंडात म्हणजे चावण्यासारखं
म्हणून म्हणलं ग. तू जर त्या वेळेस म्हणते मी म्हणलं आज मी म्हणावं जाऊ दे आता. तुझं डोळं लय बेकार दिसत येत ना राव. जाऊ द्या जाऊ द्या
म्हणे भजी खायचा तुला वास आला काय? होय का?
म्हणे जाऊ दे नाही शान ती. गरम गरम भजी या खायला,
हम्म.
या खायला. पालकचं भजी कुणा कोणाला आवडते तर ती सांगा सगळ्यांनी. हा
पाणी आणायचं थांबत आहे. घ्या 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 आता.
काय आहे का? हो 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 पप्पा आलो. हो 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 भजीचं.
काय केलं गरम गरम
लगी लागला काय उचलाय लगेच भजी खायलाच केलं ते पण दम निघा ना खटी पण जरा.
खाऊ का नको मग? का वास सुटला घरात म्हणून आलो बाहेर.
तुम्ही पण वासाने आला होती मांजर पण येले करायला लागले या.
हा कोथिंबीर भजी केली तर काय
मांजराला तर पहिलेच भजी आवडते या. कोथमीर भजी असते तर काय पालक भजी आहे.
मग काय होय.
हा
वा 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 वास आला म्हणून पळतच सुटलो.
<laughs> मग काय आहे?
वास सुटलाय. हा गरम गरम बाहेर वाटतं खायला बरं का.
अहो ती मांजर वरडायला लागलं या कसलं.
मग त्या मांजराला द्या हे करा टाका थोडस.
हा जरा देतो. हा हा बाबा. हा भारी वाटलं बरं का. उरका उरका.
हं
हा
अहो अजून दुसरं काय पण केलंय अजून मी पण दुसरं पण अजून
बाबा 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 काय डबा उडवाय ठरवला का त्याला?
दुसरं काय केलंय विचारा की बाबा.
हा
सुकट केलंय सुकट.
सुकटाला उडत काय?
काय होय.
हा
बर बर. हा मस्त आहे ना.
बर बर.
हो मरत
एक नंबर.
ते पळवलं बघ अजून दोन. ते आधीच काढ की आधीच.
हा काय काय तयारी झाली बघा. आज भजी पण केलं, मी कालवण काय केलं इकडे बघा. कांदा चिरून, टमाटो चिरून, काकडी चिरून. वा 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 काय बेत केला आज.
आज सुकट केली आहे बा.
न म्हणता न सांगताच आज झाला बेत, त्यामुळे मी इतका खुश झालोय आज.
हम्म, होणारच की.
मस्त एक नंबर झालोय.
आता गारठ्याचं खायला चांगलं असतं ना.
या भजी खायला.
या भजी खायला, पालक भजी योगा कसा झालाय गरम गरम याचा टाकतो.
पालक
आ हम्म एक नंबर कुरकुरीत.
सगळ्यांनी सुकट खावा.
हम्म गारठ्याला.
हम्म. तुला देऊ का रे?
होय द्या.
हम्म हम्म खायला द्या.
देऊ आहे देते की व असं करते सगळ्याला.
हम्म हम्म तेव्हा काकडी ते लिंबू नाही पुढे द्या, तिकडे दाखवा.
हम्म. काकडी लिंबू सगळं दिलं या. आणि पालकचं भजी पण द्या की का तेवढं दिलं वय.
तिथून ते तुम्ही द्या मस्तपैकी.
कधी? हम्म.
हा आईला तिकडं आम्हाला सगळं ओके.
हम्म.
हम्म.
जाऊ द्या की त्यांचं चालू करा, आपलं
तुम्हाला देऊ का ना ग?
तर आता लिंबू मिळून आता
आपण चालू करा.
हम्म.
मारायला चालू करतो आता मस्तपैकी. आता ही
मला दोनच राहिलं बघा भजी.
हम्म, मला दोन झाले ते पण मी भजेव नंतर ताव मारतो, आधी ह्याच्यावर ताव मारतो.
हम्म.
एक टाकला.
एक टाकला.
उसना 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 दिलाय.
उस ना आमचं पालकचं भजी आणि सुकटचं कालवण कसं वाटलं?
हम्म.
आणि तुम्हाला अजून मी बोंबलीचं, बोंबीलच ना हो?
हम्म.
बोंबली.
हा बोंबील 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 नाही
हा बोंबीलचा पण रसा करून दाखवते मी, पण आता बुधवारी आणल्याच्या नंतर
हम्म.
चुलीवरचा
चुलीवरचा बोंबीलचा रसा लय चांगला होतो, लय भारी लागतो खायला.
खतरनाक. हम्म
हम्म.
ज्यांनी कुणी खाल्ला असेल त्याला माहिती असेल बघा.
हम्म
हम्म.
तर आमचं बोंबील आणि पालकच्या भाजी आम्ही रेसिपी करतो, असं आवर्जून करत नाही आम्ही, आहे का नाही व?
हम्म गावठी पद्धत, लय मसाला नाही काय नसतंय.
हा तर चला बाय.
हम्म, असं. चला जेवा.